गोड आहेत.
लय गोड आहेत.
बाई, काय प्रकार आहे हा?
बाई.
मला भीती वाटते चेतन.
पटकन ये, चल.
नको.
ये.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज सुट्टी आहे अमेरिकेमध्ये. ॲक्च्युली 3 दिवस सलग सुट्टी आलेली आहे. शनिवार, रविवार आणि सोमवारी सुद्धा सुट्टी आहे. तर इथे आहे लेबर डेची सुट्टी आणि ऑफकोर्स भारतामध्ये लेबर डे वेगळ्या दिवशी असतो, तिथे सुट्टी वेगळ्या दिवशी असते, पण अमेरिकेमध्ये लेबर डे वेगळ्या दिवशी असतो आणि त्याचीच आता सुट्टी आहे इथे. तर म्हणूनच मग म्हटलं की आज आपण जाऊया कुठेतरी बाहेर फिरायला. तर आज आम्ही जाणार आहोत द्राक्षाच्या मळ्यामध्ये. आणि मला आठवतं, मी जेव्हा लहान होते तेव्हा आम्ही द्राक्षाच्या मळ्यात जायचो. सांगलीच्या शेजारी तासगावला वगैरे तिथे सुद्धा द्राक्षाचे मळे होते, तर तिथे सुद्धा मी गेलेली आहे बरेचदा. तर त्या सगळ्या माझ्या मेमरीज आहेत. तर म्हटलं आज तुम्हाला दाखवूया की अमेरिकेमध्ये द्राक्षाचे मळे काय असतात आणि त्याच्यापासून काय काय तिथे बिझनेसेस करतात किंवा कसं असतं इथे एकूणच सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघणार आहात. छानशी अशी रेडी झालेली आहे. व्हाईट कलरचा मी कॉटनचा छान ड्रेस घातलेला आहे. नेहमीप्रमाणे माझी पर्स घेतलेली आहे, जीन्सचं जॅकेट घेतलं आहे इन केस संध्याकाळी थोडीशी थंडी वगैरे वाटली तर असावं म्हणून. आणि बस सिम्पल मेकअप केलेला आहे आणि मी रेडी आहे. ॲक्च्युली आज सिम्पल मेकअप नाही आहे, थोडंसं मी काहीतरी आज डिफरंट करायचा ट्राय केला आहे. तर आज मी अप्लाय केलेला आहे ब्लू कलरचा आयलायनर. मी फारसं कधी कलर्ड आयलायनर लावत नाही, पण म्हटलं आज छान दिसेल, कारण की प्लेन व्हाईट ड्रेस घातलेला आहे आणि त्यावरती ब्लू कलरचं जीन्सचं jacket. So let's go. Siyana Shaurya already गाडीमध्ये बसलेले आहेत. तर आता आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहे आणि लकीली आम्हाला एकदम जवळची पार्किंग सुद्धा मिळालेली आहे. यावेळेस जी ड्रायव्हिंग होती ती पूर्ण सुश्रुतनी केली आहे आणि चेतन इथे मागे बसलेत.
रिलॅक्स.
<laughs> सियाना आणि शौर्य झोपलेले आहेत, सो त्यांना उठवून आता व्यवस्थित तिकडे घेऊन जायचं आहे. झोपेतून उठले की मुलं थोडेसे क्रँकी होतात, सो होपफुली जास्त काही रडणार नाहीत वगैरे, कारण की सॅन डिएगोपासनं इथे यायला म्हणजे बराचसा वेळ लागतो, 1 तास तरी लागतो ना चेतन?
हो, 45 minutes to 1 hour depending on traffic.
आणि किती माइल्स आहे हे?
40 mile.
40 मैल आहे.
40 miles.
तर 40 माइल्स चा रस्ता होता आणि आता आम्ही ज्या एरियामध्ये आहोत तर ती आहे टमॅक्युला सिटी. तर चला आता सियाना शौर्याला उठवते. सी you Siana, झाली झोप? बापरे, एवढी गरमी आहे ना, खूप जास्त गरमी आहे. आणि म्हणजे नुसती गरमीच नाही आहे तर ऊन पण एकदम हार्श आहे. कधी कधी असं असतं की नुसतंच असा गरम वारा वाहत असतो, पण आज कसं आहे ऊन पण एकदम कडक, म्हणजे असं टोचतंय लिटरली. आणि त्यातून मी जीन्सचं जॅकेट घेऊन आले. ॲक्च्युली मला दुसरं जॅकेट घेऊन यायचं होतं, पण आता ठीक आहे, जे आहे ते आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आमच्या इथे खूप सारे फ्रेंड्स पण येणार आहेत, तर त्यांची पण वाट बघायची आहे. आता सगळे ह्याच वेळेला पोचणार आहेत इथे, बघूया भेट कशी होते ते. पण पार्किंग खूप मोठं आहे इथे आजूबाजूला तुम्ही बघत असाल, आणि त्या साईडला पण खूप मोठं पार्किंग आहे आणि आपल्याला तिकडे जायचं आहे आतमध्ये. तर पहिले सिया शौर्याला काढते बाहेर आणि मग बोलते. आम्ही आता फ्रेंड्ससाठी इथे थांबलो आहोत, पण तोपर्यंत म्हटलं की अमेरिकेमध्ये द्राक्षाच्या बागा कशा असतात आणि काय काय बिझनेसेस त्याच्या अराउंड ते बिल्ड करतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते. तर आपल्याला तर द्राक्षाची शेती वगैरे बघायला मिळणारच आहे, जिथे द्राक्ष वगैरे लागलेली असणार आहे ते तर बघायचंच आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे वायनरी असते, म्हणजे इथल्या द्राक्षांपासनं वाईन बनवतात, इथे तयार करतात. आणि मुख्य म्हणजे कॅलिफोर्नियामधल्या द्राक्षांपासनं बनवलेली जी वाईन असते ती खूप जास्त या जगामध्ये फेमस आहे. त्यामुळे या एरियामध्ये भरपूर साऱ्या द्राक्षाच्या बागा बघायला मिळतात टमॅक्युला एरियामध्ये कॅलिफोर्नियामध्ये. आणि त्याचबरोबर इथे रेस्टॉरंट्स वगैरे पण असतात आणि लाईव्ह इव्हेंट्स वगैरे पण असतात. तर असं नाही आहे की तुम्हाला जर का ह्या सगळ्या वाईन वगैरे या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसेल तरीसुद्धा तुम्ही इथे येऊ शकता, इथले इव्हेंट्स एन्जॉय करू शकता, रेस्टॉरंट्स एन्जॉय करू शकता किंवा इन जनरल इथलं आर्किटेक्चर वगैरे या सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकता. सो आज आम्ही या सगळ्यासाठीच इथे आलेलो आहोत आणि ते सुद्धा आमच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत. तर त्यांची वाट बघते मी, आता त्यांना फोन करून बघते. सियाना शौर्याला मी इथे सावलीत बसवलं आहे कारण की खूप जास्त ऊन आहे. तर म्हटलं अजिबात उन्हात नको, कारण की इथे सनबर्न वगैरे होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. आणि त्याचबरोबर आजचा माझा लुकसुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचा होता. सो असा आहे माझा आजचा look.
We've been driving around, singing songs way too loud because we wanna. Picking up our love friends, fill up the car till it bends because we wanna, we wanna. Yeah, we just wanna have fun. The trunk's full of wine. We're gonna stay up, have the time of our lives. The night is young, don't need anybody else. We came to party all night long.
बहुत धूप है आज.
Look, Shaurya. You wanna play in the shower?
हो ना? I thought तुमने बना के लिया एक जगह से लिया.
का vlog चल रहा है, मेरा vlog नहीं चल रहा.
देख यहाँ से ऊपर जाके फिर कोर्टयार्ड वगैरह है बीच में, तो यहाँ पे फोटो वोटो निकालेंगे. तर तुमच्या सगळ्यांबरोबर एक मस्त गोष्ट शेअर करते की आता आपण आलेलो आहोत युरोपा नावाच्या वाईन टेस्टिंग आणि वायनरी प्लस रेस्टॉरंटमध्ये आणि टमॅक्युलामध्ये आहे, मी बोललेच तुम्हाला. तर तिथे ना सगळे एकदम युरोपियन लुक देण्यासाठी, इटालियन लुक देण्यासाठी इथे लावलेले आहेत ऑलिव्ह ट्रीज आणि ऑलिव्ह ट्रीजला लिटरली ऑलिव्ज लागलेत आणि असे ऑलिव्ह ट्रीज इथे भरपूर ठिकाणी लावलेले आहेत. खूप भारी. इथे बघा ना, हे बघा,
या, खूप लागले तिथे.
मस्त आहेत एकदम, खूप सारे लागले. आणि जसं मी मगाशी बोलले होते की इथे लाईव्ह कॉन्सर्ट्स वगैरे असतात आणि आता तर लॉंग विकेंड आहे, म्हणजे सलग 3 दिवस सुट्टी आहे, तर इथे वेगवेगळे इव्हेंट्स ते ऑर्गनाईज करतात. आणि माझ्या मागे तुम्ही बघाल, आता कॅमेरा फिरवून मी दाखवेनच की केवढी गर्दी आहे इथे. आणि मागे लाईव्ह कॉन्सर्ट पण चालू आहे, ते बघा तिथे बँड आहे एक आणि ते म्युझिक वाजवतात वगैरे आणि सगळे लोक एन्जॉय करतात. आणि त्याचबरोबर तुम्ही जर का ह्या बाजूला चेक केलं तर सगळे लोक मस्त बसून लाईव्ह कॉन्सर्ट एन्जॉय करतात, फूड एन्जॉय करतात. इकडे वेगळे वेगळे फूड ट्रक्स वगैरे पण आहेत आणि मेन्यू तिथे लिहिलेला आहे. इथे आईस्क्रीम कार्ट आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो असं एकदम हॅपनिंग माहोल असतो. इथे येऊन तुम्ही जस्ट आरामात बसू शकता आणि या सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकता, फूड एन्जॉय करू शकता. इथे पिझ्झा, पास्ता या गोष्टी खूप जास्त मिळतात, कारण की ऑफकोर्स यांची जी थीम आहे ती युरोपियन आहे त्यामुळं. आणि इथे पण खूप छान एक गोष्ट आहे, मी दाखवते. तर इथे बऱ्याच ठिकाणी ना असे बेंचेस वगैरे आहेत जिथे तुम्ही आरामात बसू शकता आहे. माझ्या मागे आता तुम्हाला दिसत असेल फूड बनवतात ते, सगळं फ्रेश फूड बनवतात आणि लोकांना सर्व करतात. आणि या बाजूला फोटो सेशन चालू आहे मागे लोकांचं. तर आता आपण इकडे जाऊया, त्यांचा फोटो होऊ दे. पण बघा ना बोगनवेली वगैरे.
मस्त एकदम वाईब्स एकदम छान आहेत. आणि ना एवढी गरमी आहे आज, एकदम हायेस्ट टेम्परेचर आहे असं म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर सन पण खूप हार्श आहे. तर इथे ना सगळ्या बागेमध्ये असं कूल डाऊन होण्यासाठी म्हणून असे पाण्याचे फवारे लावलेले आहेत. तर बघा त्यातून पाणी येत आहे बाहेर आणि असं कोल्ड मिस्ट म्हणतो ना आपण, तर कोल्ड मिस्ट आहे आणि असं छान आहे एकदम. म्हणजे जरी बाहेर बसलं तरी एवढी गरमी जाणवत नाहीये. आणि अशा सगळ्या ठिकाणी लावलेत, या ठिकाणी पण. सियाना, शौर्य आणि सुश्रुत आतमध्ये रेस्टॉरंटमध्ये बसले आहेत, तर त्यामुळे ते आता इथे दिसत नाही आहेत, पण आता मी त्यांना पण घेऊन येते बाहेर, कारण की कॉन्सर्ट खूप छान चालू आहे. तर माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल फुल द्राक्षाच्या बागा आहेत आणि त्यांनी सांगितलं की तिथे जाऊ नका, कारण की तिथे भरपूर सारे स्नेक आहेत, rattle snake, which is very common in California. जर का आम्ही कुठल्या पण ट्रेलला वगैरे गेलो तर मी तिथे तुम्हाला कायम साईन दाखवते की साईन लिहिलेली असते की be aware of rattle snakes. तर इथे सुद्धा त्यांनी आता सांगितलं की हा एरिया तसा थोडासा क्लोजच केलेला आहे म्हणजे लोकांसाठी, कारण की खूप जास्त स्नेक्स आहेत तिथे. आणि इथून जर का बघितलं, मला वाटलं एवढे काय असणार आहेत स्नेक्स आणि असे काय आपण बघतो भारतात वगैरे, पण मी जर का इथूनही पाहिलं तरी मला तिथे ना दिसतात, म्हणजे असं काय म्हणायचं, नागाचे बिळं दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये असू शकतात.
बिळ.
सो मला थोडीशी भीतीच वाटतीये, पण तरी सुद्धा आपण रस्त्यावरनच थोडेसे मी दाखवते कसे आहेत ते. या
आपण गाणं म्हणूया ना, नागोबा डुलायला लागला.
विलेज नागिन.
कुठली बिलनची नागिन ही आहे का?
आई.
पांढरी नागिन.
तर हे बघा ते आहे आणि द्राक्ष पण लागलेली आहेत. मी आता जाणार नाहीये तिथे कारण की मला खूप भीती वाटते. ते पीळ त्याच्यात नाही कधी पण येऊ शकतं बाहेर, मी रिस्क नाही घेऊ शकत. दिसले का?
या
नको बाबा, एक तर मला पहिलेच भयानक भीती वाटते, त्याच्यात अजून हो तिकडं
रेप्टाईल्स. अगं ये ना, काही नाही होत. झोपले चाप, ये
<laughs> मला भीती वाटते चेतन, नको.
पटकन ये, चल ये. 1 2 3.
इथून मी पायात चपला बघा केवढ्या उंच घातल्यात.
हा मग 1 2 3 तिकडून ये ना छोट्या साईडने.
नाही
खाली पाय ठेव आणि मग वर पाय ठेव. हा खाली पाय ठेव एक.
नाही, तुम्ही पहिले हेल्प तर करा. नाहीच नाही,
ये येते.
बापरे, नाही बाबा, शक्यच नाही.
चल तिकडे आतमध्ये.
इथेच बघा गाईज,
इथे आता दाखव तरी, इथे आलीच आहेस तर.
बापरे चेतन,
काय नाही होत इथं, बीळ नाहीये. इथं दिसतंय का बीळ कुठं?
कितीतरी बीळ आहेत.
इथं कुठं दिसतंय तुला बीळ?
उडी पण मला मारता येणार नाही दिसला बिसला तर.
पकडतो मी सापाला.
फायनली इथे आहे द्राक्ष, तुम्ही बघितली असतील, भरपूर सारी लागलेली आहेत. आणि झालेलं आहे आपलं हात पकडायचे तर तुम्हाला दाखवले द्राक्ष. आता इथे मी चालले परत रस्त्याकडं. बाबा बाई काय प्रकार आहे हा, डेंजर.
बाई का
सुश्रुत आणि यांचं खाणं पिणं चालू आहे. अजून काय सांगणार ते? हा, सियाना तुम्हाला दिसत नसेल कारण की आमचे जे फ्रेंड्स आहेत तर सियाना त्यांच्याबरोबर ऑलरेडी त्यांच्या घरी गेली आहे आणि आता आम्ही पण चाललो पार्किंगमधनं डायरेक्ट आता बाहेरच पडू. आणि अजून पण वाटेमध्ये मला काही दिसलं छान तर ते तुमच्याबरोबर शेअर करीन. आज आम्ही छान छान फोटो सेशन केलंच आहे. आम्ही जिथे आलो ना तिथे आहे, ते आहे युरोपा विलेज. तर तुम्हाला जर का पार्किंग लॉटमधनं इथेपर्यंत यायचं असेल आणि गाडी खूप जास्त दूर तुम्ही पार्क केली असेल तर अशा त्यांच्या गोल्फ कार्ट आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही बसू शकता आणि येऊ शकता इकडे. ते आपल्याला म्हणजे काय करतात अशी म्हणजे फेऱ्या मारत असतात सारखे.
मला गोल्फ कार्ट बघून काय आठवलं सांगू का?
काय
आपण कॅनकूनला गेलो होतो तेव्हा आपण व्लॉगिंग करत नव्हतो.
इथे आहेत चेतन आणि मी त्यांना नको नको म्हणते तरी पण इथे गेलेत कारण की इथे आहेत द्राक्ष लागलेले. एक द्राक्ष तोडून बघतायत त्याच्यात काय आहे काय नाही. गोड आहेत हो, बी आहेत त्याच्यात.
लय गोड आहेत, फक्त बिया आहेत.
वेगळ्या टाईपची द्राक्ष लावली आहेत कारण की बघा ना गोड गोल गोल आहेत ही द्राक्ष अशी.
पण खूप गोड आहेत.
I guess जेवढा शुगर कंटेंट जास्त तेवढं अल्कोहोल कंटेंट जास्त ना.
असंच असेल काहीतरी. आणि यांचा मेन बिझनेस तोच आहे ना,
खूप हो, वायनरीच की मेन.
मेन वायनरी.
बाकी तर वाईन म्हणजे वायनरीच आहे आणि मग बाकी मग रेस्टॉरंट वगैरे ते चालतात. वाईन टेस्टिंग वगैरे भरपूर आहे आतमध्ये.
हा
तीन वायनरीज आहे त्यांच्या, म्हणजे सॉरी, तीन वाईन टेस्टिंग रूम्स आहेत.
हा हा, आपल्यासारख्यांना काय 1-1.5 तास आलं, फिरलं, बघितलं, झालं.
सो या फोटो बिटो काढले, युरोपियन टच थोडासा.
हो, तर आता तर आपण युरोपला वगैरे जाऊन आलो तर असं म्हणजे वेगळं वाटतं थोडंसं, कारण की ते असं एकदम ऑथेंटिक आपण बघून आलोय ना.
डन. हो, या
पण इकडे जे येतात त्यांना म्हणजे त्यांनी हा मजा आहे त्यांना.
मजा आहे. पण आपण युरोपमध्ये वायनरीत गेलो नाही, जाऊन बघायला पाहिजे युरोपमधल्या वायनरीज कशा आहेत.
हो, कधीच गेलो नाही आपण, नाही का?
नेक्स्ट टाइम जेव्हा जाऊ तेव्हा आपण वायनरीत जाऊया.
बघायला जाऊया एक्झॅक्टली.
येस.
मी गेलोय युरोपमध्ये, ब्रुवरीमध्ये गेलोय मी, वायनरीत नाही गेलो.
हो का? अच्छा, त्यांचा तिथे खूप बिझनेस असतो. बाहेरच्या देशांमध्ये अल्कोहोलिक बेवरेजेसचा खूपच बिझनेस असतो ना.
हो, खूप. येस, जायचं मग.
चला.
चला. अरे ह्याला.
अगं पण आपली गाडी खाली आहे.
हो ना, गाडी एकदम खाली आहे तिथे, रेड कलरची.
तिकडे आहे गाडी आपली, पण आता असं तर जाता नाही येणार.
हे बघा इथे, ही बघा, ही आपली लाल गाडी. आता फिरून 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 चालत जावं लागेल आपल्या.
परत आतूनच जावं लागेल, इकडून नाही जाता येणार.
तिकडून लगेचच निघालो आणि फ्रेंड्सच्या घरी आलो. मुलांना पहिल्यांदा खायला दिलं आणि आम्ही पण सगळेजण मोठे लोक एकत्रच डिनर करणार होतो आणि मस्त संध्याकाळ आम्ही एन्जॉय केली. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.